छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांतीचौक पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरील आणि विवेकानंद महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराला लागून असलेले SBIचे ATM चोरट्यांनी गॅस कटरने कापून 8,89,300 रुपये लंपास केले. ही घटना रविवारी पहाटे 3:30 वाजता घडली. या प्रकरणी क्रांतीचौक पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय.
स्टेट बँक ऑफ इंडियाचे विभागीय ATM manager विकास निकालजे यांच्या फिर्यादीनुसार विवेकानंद महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराला लागून SBIचे ATM आहे. रविवारी दुपारी 2 वाजता कॅश भरण्यासाठी एजन्सीचे कर्मचारी ATMमध्ये गेले तेव्हा त्यांना ATM मशीनचा दरवाजा जळालेला दिसला. आतील कॅसेट आणि रोख रक्कम गायब झाली होती. कर्मचाऱ्यांनी माहिती फोनवरून दिली. निकालजे यांनी वरिष्ठ व्यवस्थापक रवींद्र मोडक आणि फील्ड एक्झिक्युटिव्ह माजिद शेख यांना कळवले. दुपारी 3:30 वाजता अधिकारी तेथे पोहोचले. त्यांनी ATM मशीनची पाहणी केल्यानंतर online ESQ monitoring software open करून त्यातील माहिती तपासली तेव्हा 1 डिसेंबरच्या पहाटे 3:23 ATMचा संपर्क खंडित झाल्याचं समोर आलं. तेव्हा ATMमध्ये 8,89,300 रुपये होते. त्यात 500 रुपयांच्या 1546 नोटा आणि 100 रुपयांच्या 1163 नोटा असल्याचंही निकाळजे यांनी फिर्यादीत म्हटलंय.